चला, आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत phaltanच्या राजवाड्यात. गमतीची गोष्ट अशी आहे की ऐतिहासिक वास्तू असलेला हा rajwada सर्वसामान्य लोकांना अगदी सहजासहजी पाहता येत नाही. काही विशिष्ट लोकांसाठीच हा वाडा खुला असतो आणि आम्ही तिथे हळूच एंट्री मिळवली. या वाड्याचं ऐतिहासिक महत्त्व आणि त्याचं अत्यंत सुंदर असं स्ट्रक्चर या सगळ्याच गोष्टी आपण संपूर्ण आठवडाभर पाहणार आहोत. तेव्हा चला आपण थेट जाऊया phaltanच्या या वाड्यामध्ये.
महाराष्ट्राला खूप मोठा असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. अर्थातच यामुळे महाराष्ट्रात अनेक सुंदर अशा ऐतिहासिक वास्तूसुद्धा आहेत. आत्ता मी अशाच एका वास्तूच्या ठिकाणी आलेली आहे. मी आता आहे phaltanमध्ये आणि phaltanचा राजवाडा आज आपण बघणार आहोत. हा rajwada बाहेरून आणि आतून इतका सुंदर आहे की बघता क्षणी सगळेच याच्या प्रेमात पडतील आणि आजही मी याच्या प्रेमात पडायलाच इथे आली आहे. या वाड्यामध्ये आल्यानंतर हा पहिला एक चौक तुम्हाला दिसेल. या चौकाचं वैशिष्ट्य असं की इथे तुम्हाला दोन वास्तुकलांचं वैशिष्ट्य बघायला मिळेल. ते म्हणजे इकडे ही जी पूर्ण आजूबाजूला बघतोय आपण, हे पूर्ण मोठी अशी ओसरी स्वरूपातला चौक आहे हा. आणि हे जे तुम्हाला वरती गॅलरी दिसते किंवा हे जे बांधकाम दिसतंय हे ब्रिटिशकालीन बांधकाम आहे. आणि याच इकडच्या साईडला जेव्हा डाव्या बाजूला हा जो एक दरवाजा तुम्हाला दिसेल पांढऱ्या रंगाचा, या दरवाजा खोलून जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता तेव्हा तिथे अतिशय सुंदर असं महाराष्ट्रीयन पद्धतीचा जो वाडा असतो टिपिकल, तो तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे हा जो संपूर्ण rajwada आहे याचे दोन भाग आहेत, दोन वेगवेगळ्या काळात हा बांधला गेलेला आहे. मात्र तो एकत्र जॉईन केला गेल्यामुळे तो सलग आतमधून तरी सलग वाटतो, मात्र याच्यात दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या वास्तुकलेचे नमुने आपल्याला नक्कीच बघायला मिळतात. मुख्य प्रवेशद्वारातून जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा तुम्हाला अतिशय सुंदर अशी ही ओसरी बघायला मिळेल. या ओसरीच्या दरम्यान जी जागा आहे इथे वरती, तिथे मी आता आहे. आणि या ओसरीचं वैशिष्ट्य तुम्ही आजूबाजूला बघितल्यानंतरच अतिशय सुंदर असा वास्तुकलेचा नमुना बघायला मिळेल. पूर्वीच्या काळचे जे जुने असे मजबूत असे वाडे होते त्या प्रत्येक वाड्यामध्ये अशा पद्धतीची एक तरी ओसरी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. या ओसरीचा खरा जो उपयोग आहे तो वेगवेगळ्या सभांसाठी केला जायचा. हा जो rajwada आहे इथे राजे महाराजे राहायचे, त्यामुळे त्यांना भेटणाऱ्या येणारी जी जनता असेल किंवा पाहुणे असतील ते सगळे इथे असायचे. राजे इथे बसून त्यांचे प्रश्न सोडवले जायचे, त्यांच्या तक्रारी त्यांना सोडवायचं हीच ती जागा होती. याशिवाय इथे बरेचदा घरात काही कार्यक्रम असेल, सणवार असेल तेव्हा जेवणावळीच्या ज्या पंक्ती आहेत त्यासुद्धा या ओसरी दरम्यानच बसल्या जायच्या. याशिवाय अनेक वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा या ओसरीमध्ये साजरे केले जायचे. त्यामुळे ओसरीला प्रत्येक वाड्याच्या एक इतिहासामध्ये खूप महत्त्व आहे. इथे खूप वेगवेगळे असे जे आपण म्हणतो निर्णयसुद्धा आहेत ते घेतले जातात. या ओसरीचं आजूबाजूला आपण बघू शकतोय, अर्थात एक मुख्य वाड्यामध्ये आल्यानंतर एक मुख्य भाग जो आहे तो आहे, त्यामुळे तो अतिशय सुंदर असला पाहिजे. त्याच दृष्टीने तयार केलेला हा ओसरीचा भाग आहे. आपण याचं छत बघूयात. संपूर्णपणे सागवानी लाकडापासून तयार केलेले हे छत आहे. याचे खांब सुद्धा अतिशय मजबूत आणि सागवानी लाकडाचे हे सगळे खांब तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुबक आणि खूप मजबूत असं काम आहे. याचे प्रत्येक खोलीमध्ये इथे या संपूर्ण हा जो व्हरांडा आहे तिथे प्रत्येक खोलीला जॉईंट असा आहे, त्यामुळे आतमध्ये जाण्यासाठी अतिशय सुंदर पण तेवढंच मजबूत आणि विविध कोरीव काम केलेले, विविध नक्षीकाम केलेलं असं इथे हे लाकडी दरवाजा आहे. हा जुन्या काळातला वाड्यातला जो दरवाजा आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. याशिवाय आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता हे सगळं लाकडी आहे. हे सुद्धा तुम्हाला जे दिसतंय किंवा हे जे खांब दिसतंय, जे आपण घर बांधताना जे पिलर्स असतात ते हे खांब आहेत, ते पण लाकडी आहेत आणि तेवढेच आजही तेवढेच मजबूत आहेत. याशिवाय इथे खूप वेगवेगळ्या पद्धतीचा गेरू आहे. हा गेरूचा रंग आणि त्यावर खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. चित्रकलेचे वेगवेगळे नमुने तुम्हाला इथे दिसत आहे. त्यामुळे ओसरीचा जो भाग आहे तो अधिकाधिक उठावदारपणा त्यामध्ये येण्यासाठी हे वेगवेगळे जे कलेचे नमुने आहे, कोरीव काम असेल, चित्रकला असेल, हे या दरम्यान वेगवेगळ्या वाड्यांमध्ये आखले जायचे. याशिवाय ही जी जाळी तुम्ही बघताय ही संपूर्णपणे अतिशय मजबूत आणि सागवानी लाकडापासून तयार केलेली ही जाळी आहे. या जाळीचं वैशिष्ट्य असं की मी आता या जाळीच्या अगदी जवळ आहे आणि अगदी झाकून बघितलं, आतमध्ये डोकावून बघितलं तरच मला आतलं जे काय दृश्य आहे ते दिसतं आहे. त्यामुळे बाहेर बसणाऱ्याला आतमध्ये काय चाललंय हे अचानक दिसणार नाही, मात्र आतमध्ये जो कोणी असेल त्याला बाहेर काय हालचाल चाललेली आहे हे नक्कीच दिसेल. त्यामुळे हे जे वाडे आहेत किंवा पूर्वीच्या काळाच्या ज्या वास्तू आहेत त्या बांधताना ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्याचं बांधकाम आणि त्याच्यामधली जी सजावट आहे ती केली जायची, जेणेकरून तिथे राहणाऱ्यांच्या सोयीलाही तिथे वाव असायचा आणि त्याचा जो सौंदर्य आहे ते सुद्धा कुठे हरवायचं नाही. त्यामुळे प्रत्येक तुम्ही संपूर्ण वाड्यात फिरताना प्रत्येक जो भाग आहे तिथे प्रत्येक अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सौंदर्य आणि सोय हे सगळं बघितलेलं आहे.